सभेला असं म्हणण्यापेक्षा युवकांसोबत जो स्नेह संवाद आहे, त्या संवादाला उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठासमोर उपस्थित, म्हणजे आता युवांचा जो सहभाग दिसतोय मला, हा खूप उत्सुकपूर्णपणे दिसतोय. म्हणजे सामाजिक, राजकीय, औद्योगिक, शिक्षण घेणारे असे सर्व क्षेत्रात प्रगतीशीलपणे काम करणाऱ्या सर्वांना प्रथमतः मी मनस्वी नमस्कार करते. खर तर अर्चनाताईंबद्दल काय बोलावं, म्हणजे त्यांच्याच कर्मभूमीत येऊन, त्यांच्याच जन्मभूमीत येऊन त्यांचेच गुणगान काय गावे हे मला खरंच प्रश्नचिन्ह पडलाय. माझ्यापेक्षा जास्त येथे बसलेला प्रत्येक ना प्रत्येक सर्व म्हणजे प्रत्येक ना प्रत्येक माणसाला किंवा प्रत्येक ना प्रत्येक युवकाला माहिती असेल की अर्चनाताईंचं सामाजिक क्षेत्रातलं काम काय आहे. तरी आपण म्हणजे आजच्या सभेचं जे लेडीज क्लब त्यांनी सुरू केलेल्या त्यांच्या क्लबमध्ये आपण ही सभा घेतोय. हा